नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला बघत असाल तर महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या फेसबुक पेजला सुद्धा इथे क्लिक करून फॉलो करून घ्या. नव्या सरकारमध्ये गरिबांसाठीच्या योजनांचे काय? केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना सुरूच राहण्याची शक्यता. शेतमालाला हमीभाव देताना मध्यम मार्ग काढावा लागणार. 81 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याची योजना. शेतकऱ्यांना दरवर्षाला 6,000 रुपयांचा सन्मान निधी थेट खात्यात जमा. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत गॅस सिलेंडरचे वितरण. गरिबांसाठी आयुष्यमान भारत आरोग्य विमा योजना. लहान उद्योगांसाठी तरुणांना मुद्रा योजना आणि पंतप्रधान स्वनिधी योजनेतून अर्थसहाय्य. शेतकरी सन्मान निधी वाढवण्यावर विचार. गुजरातचे मुख्यमंत्री असतानाही नरेंद्र मोदी यांचा मोफत वीज देण्याचा विरोध होता. एनडीएमध्ये सामील पक्षांनी दबाव वाढवल्यास कल्याणकारी योजनांसाठी भाजपाला नकार देता येणार नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देताना सरकारला तडजोडीचा मार्ग स्वीकारावा लागेल. दरवाढ करताना पक्षांची मते विचारात घ्यावी लागतील. यंदा अर्थसंकल्पामध्ये लोकप्रिय घोषणांची शक्यता. मोफत वीज, कर्जमाफी केंद्रस्थानी आल्यास आर्थिक वृद्धीला फटका बसण्याची भीती. यामुळे कल्याणकारी योजनांचा खर्च किती वाढू शकतो बघा. पीएम किसान योजनेचा हप्ता दुपटीने वाढवून 12,000 रुपये केल्यास 60,000 कोटींचा खर्चामध्ये वाढ होऊ शकते. तसेच पीएम गरीब कल्याण योजनेत धान्य दुप्पट केल्यास 2,05,000 कोटीची वाढ होऊ शकते. पीएम जय योजनेअंतर्गत रुग्णालय प्रवेश 9 कोटी केल्यास 1,20,000 कोटींची सुद्धा वाढ होऊ शकते. उज्ज्वला योजनेत वर्षाला 6 गॅस सिलेंडर मोफत दिल्यास 2,40,000 कोटींची वाढ होऊ शकते. मनरेगाची अदगाई दुप्पट केल्यास 86,000 कोटींची यामध्ये भर पडणार आहे. लोकसभेची निवडणूक, एकूण मतदानाच्या 1/6 मते घेण्यास अपयश. 24 उमेदवाराचे डिपॉझिट जप्त. मागील निवडणुकीच्या तुलनेत संख्या वाढली. कुणाकुणाचे डिपॉझिट जप्त झालेत बघा. मंगेश साबळे, प्रभाकर बकले, बाबासाहेब शेळके, निवृत्ती बनसोडे. शासनाची अभिनव योजना, 20 रुपयामध्ये 2 लाखांचा विमा तुम्ही काढलाय का? केंद्र शासनाच्या वतीने 2015 पासून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना राबवला जात आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला केवळ 20 रुपये भरून 2 लाखाचा विमा दिला जातो. या योजनेअंतर्गत दरवर्षी 31 मे रोजी बँक खात्यातून आपोआप आपले 20 रुपये रक्कम कपात केली जाते. जर तुमच्या खात्यामध्ये बॅलन्स नसेल तर तुमची विमा पॉलिसी रद्द केली जाऊ शकते. 310 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित. 45,000 शेतकऱ्यांना 130 कोटींचे प्रोत्साहन. मुदतीत कर्जाची परतफेड केल्यास लाभ. बँकेकडून घेतलेले पीक कर्ज मुदतीत परतफेड केल्यास व्याजमाफीसह प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळतो. यंदा जिल्ह्यातील 400पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी मुदतीत पीक कर्ज भरून व्याजमाफीसह प्रोत्साहनपर लाभ घेतला आहे. पीक कर्जानुसार जास्तीत जास्त 50,000पर्यंत लाभ मिळतो. निवडणुकीनंतर सोने 200 तर चांदीचे दर 800ने घसरले. मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून 90,000च्या पुढे असलेले चांदीच्या भावामध्ये 5 जून रोजी 800 रुपयांची घसरण होऊन ती 89,200 रुपये प्रति किलोवर आली आहे. तसेच सोन्याच्याही भावात 200 रुपयाची घसरण होऊन ते 72,400 रुपये प्रति तोळ्यावर आले आहे.
तुमच्या घरामध्ये स्मार्ट मीटर बसले का? केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या आधारे राज्यात कृषी ग्राहक वगळता सर्व कार्यालय निवासस्थानी विजेचे स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. त्यासाठी सर्वेक्षण पूर्ण झालेले असून आता प्रत्यक्ष मीटर बसवण्याचे काम हाती घेण्यात येत आहे. वीज ग्राहकांना महावितरणाकडून स्मार्ट मीटर मोफत मिळणार आहे. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांच्या बिलाविषयीच्या तक्रारींचे संपूर्ण निराकरण होईल असे महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. खासगी तसेच सार्वजनिक मालमत्तेला फटका, जिल्हा प्रशासनाकडे अहवाल प्राप्त. अवकाळी पावसामुळे 2 कोटी 20 लाखांचे नुकसान. मुलांचे आधार 5 वर्षानंतर अपडेट करा. मोठ्यांचे आधार मोफत ऑनलाईन अपडेट करण्यासाठी 14 जूनपर्यंत मुदत. तुमचे आधार तुम्ही कुठे अपडेट करू शकता बघा. ओळख व पत्ता याची कागदपत्रे माय आधार कार्ड पोर्टलवर अपलोड करून 14 जूनपर्यंत मोफत ऑनलाईन अपडेट करता येते. आधार केंद्रावर ऑफलाईन अपडेटसाठी शुल्क असते. बायोमेट्रिक अपडेटसाठी मात्र केंद्रावरच जावे लागणार आहे. यासाठी तुम्हाला किती शुल्क लागू शकतो बघा. 14 जूनपर्यंत मोफत ऑनलाईन अपडेट करण्यात येते. त्यानंतर आधार केंद्रावर 50 रुपयामध्ये ओळख व पत्त्याची कागदपत्रे देऊन आधार अपडेट करता येणार आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा देण्यात आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता.